आणि आताची आणखी एक महत्त्वाची बातमी, राजस्थानच्या बिकानेरमध्ये एक विमान कोसळलेलं आहे. वायुदलाचं MiG-21 हे विमान कोसळलंय. कोसळलेल्या विमानाचा पायलट सुदैवानं सुरक्षित आहे. आताची सगळ्यात मोठी बातमी, वायुदलाचं MiG-21 हे विमान कोसळलेलं आहे. राजस्थानच्या बिकानेरमध्ये हे विमान कोसळलेलं आहे. कोसळलेल्या विमानाचा पायलट मात्र सुरक्षित आहे. आताची सगळ्यात महत्त्वाची बातमी, हे काही फोटोग्राफ्स आपण या ठिकाणी पाहतो. MiG-21 वायुदलाचं हे विमान जे आहे ते कोसळलेलं आहे. MiG-21 ची आठवण म्हणजे पाकिस्तानच्या F-16 चा पाठलाग करत MiG-21 ज्या वेळेला POK मध्ये गेलं त्याच ते विमान जे आहे ते अशाच प्रकारे क्रॅश झालेलं होतं आणि त्याचमध्ये आपले पायलट आणि विंग कमांडर होते अभिनंदन. आणि त्यामुळे MiG-21 ची आठवण पुन्हा एकदा जागी झाली. या निमित्तानं वायुदलाचं MiG-21 हे विमान जे आहे ते कोसळलंय. कारण मात्र अद्याप समजू शकलं नाही. मात्र काही फोटोग्राफ्स आपल्याकडे आहेत एक्सक्लुझिव्ह असे, ते आपण इथे पाहतोय. अधिक माहिती आपण घेऊयात आमचे प्रतिनिधी संदीप जाधव यांच्याकडून. संदीप, काय माहिती या संदर्भात, का कशामुळे कोसळलं हे विमान?
नक्कीच निखिला, जर बघितलं तर बिकानेरच्या शोभासार गावाच्या जवळ हे MiG-21 जे विमान आहे ते कोसळलेलं आहे. नाल एअरबेसच्या जो परिसर आहे त्या परिसरामध्ये हे विमान कोसळलेलं आहे. सुदैवानं म्हणावं लागेल की पॅराशूटच्या साहाय्यानं पायलटने जे आहे ते यातून उडी घेतली आणि दोन पायलट जे आहे ते सुखरूप या ठिकाणी वाचलेले आहे. आणि या प्रकरणाची जी आहे ती चौकशी जी आहे प्रशासनाकडनं ती सुरू झालेली आहे. आणि एकंदरीत जर बघितलं तर मोठं हानी जी आहे ती या ठिकाणी टळलेली आहे.
नक्कीच, धन्यवाद संदीप एकूणच माहितीबद्दल.
निखिला.
MiG-21 हे विमान कोसळले, अर्थात याचं कारण अद्याप समजू शकलेलं नाहीये. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.